हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. त्रेचाळीसाव्या श्लोकाचं तात्पर्य आता दुसऱ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरुवात करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्रीकृष्ण हे आध्यात्मिक गुरु आहेत, कारण त्यांनीच प्रथम ब्रह्मदेवाला वेद सांगितले आणि आताही तेच भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला भगवद्गीता सांगत आहेत. म्हणून ते भगवान श्रीकृष्ण आद्य गुरु आहेत, प्रथम गुरु आहेत आणि वर्तमान काळातील कोणत्याही प्रमाणित आध्यात्मिक गुरुने श्रीकृष्णांपासून चालत येणाऱ्या गुरु शिष्य परंपरेमध्ये असणे आवश्यक आहे. बरंच मोठं वाक्य झालं, जाणून घेऊया. इथे दिलंय ना की प्रथम ब्रह्मदेवाला भगवंतांनी वेद सांगितले. तर श्रीमद भागवतमचा एक पॉईंट एक पॉईंट एक हा पहिलाच जो श्लोक आहे त्यामध्ये व्यासदेव लिहितात दुसऱ्या ओळीत, तेने ब्रह्महृदय आदि कवये. तर तेने, तेने म्हणजे काय? प्रदान केले, ब्रह्म प्रदान केले. तर ब्रह्म म्हणजे काय? वैदिक ज्ञान प्रदान केले. हृदा, हृदा म्हणजे हृदयाची चेतना. आणि पुढे शब्द आहे यह, यह म्हणजे जो. आणि आदि कवये, आदि कवये म्हणजे काय? या ब्रह्मांडातील प्रथम जीव. याचा अर्थ आहे तेने ब्रह्महृदय आदि कवये म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी आदिजीव जे ब्रह्माजी आहेत त्यांच्या हृदयात वैदिक ज्ञान प्रदान केले. तर आपण हे आता वाचलं, ते जाणलंय कुठच्या श्लोकातून प्रभुपादांनी दिलंय ते, की भगवान श्रीकृष्ण हे आध्यात्मिक गुरु आहेत आणि त्यांनीच प्रथम ब्रह्मदेवाला वेद सांगितले, एवढं कळलं आहे. तर असे हे जे ब्रह्माजी आहेत त्यांनी हे जे भगवान श्रीकृष्णांकडून ज्ञान प्राप्त झालंय ते पुढच्या पिढीला दिलं. तर अशा रीतीने गुरु शिष्य परंपरेतून ब्रह्माजींनी पुढे आपला मुलगा आणि शिष्य नारद मुनींना हे ज्ञान सांगितलं. नारद मुनींनी आपला शिष्य व्यासदेव आहेत त्यांना हे सगळं ज्ञान सांगितलं. आणि व्यासदेव आहेत जे भगवान श्रीकृष्णांचे साहित्यिक अवतार आहेत, तर त्यांनी हे संपूर्ण वैदिक शास्त्र आहे ते लिहून काढलं.
तर इथे आपण वाचलं बघा की आद प्रमाणित आध्यात्मिक गुरूंने श्रीकृष्णांपासून चालत येणाऱ्या गुरु शिष्य परंपरेमध्ये असणं आवश्यक आहे. तर ही गुरु शिष्य परंपरा आहे त्याविषयी थोडं आणखीन जाणून घेऊया की भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांनी एकूण चार जणांना आध्यात्मिक ज्ञान दिलं. ब्रह्माजी, लक्ष्मी देवी, रुद्र म्हणजे शिवजी आणि कुमार, चार कुमार जे ब्रह्माजींचे मानसपुत्र आहेत ते. तर ह्या चार जणांना भगवान श्रीकृष्णांनी आध्यात्मिक ज्ञान दिलं आणि प्रत्येकाने ते आपापल्या शिष्यांना ते ज्ञान शिकवलं. त्यांचा शिष्य आहे तो प्रगत झाला आणि त्यांनी पुढच्या पिढीला हे ज्ञान दिलं. तर अशा रीतीने हे जे चार संप्रदाय तयार झाले आणि त्याचे एक एक आचार्य सुद्धा झाले. जसं ब्रह्म संप्रदाय आहेत त्यांचे आचार्य आहेत श्रील मध्वाचार्य. लक्ष्मी संप्रदाय आहेत त्याचे आचार्य आहेत श्री रामानुजाचार्य. रुद्र संप्रदाय आहेत त्याचे आचार्य आहेत विष्णुस्वामी आणि कुमार संप्रदाय आहेत त्याचे आचार्य आहेत निंबारक स्वामी. तर असे हे जे सगळे जे परंपरा आहेत किंवा या गुरुशिष्य परंपरा म्हणा किंवा हे संप्रदाय आहेत, तर त्यांचं सुरुवात कुठून होते आहे? भगवान श्रीकृष्णांपासून या सगळ्या परंपरा सुरू होता आहेत. आणि म्हणून इथे म्हटलं आहे की या परंपरेतील अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील आध्यात्मिक गुरूंकडून आपल्याला वैदिक शास्त्र समजून घेणं आवश्यक आहे. तर असे हे भगवान श्रीकृष्ण आहेत ते सगळ्यांचे आध्यात्मिक गुरु आहेत आणि आद्य प्रथम गुरु आहेत. तर भगवान श्रीकृष्णांबद्दल एक वाक्य संस्कृतमध्ये म्हटलं जातं, कृष्णम वंदे जगद्गुरु. तर वंदे म्हणजे मी वंदन करतो, जगद्गुरु कृष्णम, जे जगद्गुरु आहेत, जगद्गुरु असलेल्या श्रीकृष्णांना मी नमन करतो. असे भगवंत आहेत, त्यांच्यापासून जी परंपरा चालत येते त्यातून आपण ज्ञान घेतलं पाहिजे. तर आता पूर्वी भगवंतांनी हा उपदेश दिला होता आणि इथे म्हटलं आहे की वर्तमान काळातील कोणत्याही प्रमाणित आध्यात्मिक गुरुने श्रीकृष्णांपासून चालत येणाऱ्या गुरु शिष्य परंपरेमध्ये असणं आवश्यक आहे. तर ह्या ज्या परंपरा आपण चर्चा केली, ब्रह्माजींपासून, शिवजींपासून, लक्ष्मीदेवीपासून, कुमारांपासून येणाऱ्या या ह्याच्या अधिकृत संप्रदाय, अधिकृत या गुरुशिष्य परंपरा आहेत, तर त्यातले जे आता वर्तमान आचार्य आहेत त्यांच्याकडून आपण, वर्तमान जे भक्त आहेत, आध्यात्मिक गुरु आहेत, त्यांच्याकडून आपण हे सगळं मार्गदर्शन, आध्यात्मिक मार्गदर्शन घेतलं पाहिजे. म्हणजे काय होईल, भगवान श्रीकृष्णाने जी काही शिकवण दिली आहे ती या गुरु शिष्य परंपरेतून आपल्याला प्राप्त होईल. आता इथे आणखीन वैष्णव आचार्य समजवत आहेत की आपण सगळे जाणतो की भगवान श्रीकृष्ण आहेत ते आदिपुरुष आहेत आणि भगवान श्रीकृष्णांनी सगळं काही प्रकट केलं आहे. आध्यात्मिक जगत, भौतिक जगत सगळं काही भगवंतांनीच प्रकट केलं आहे. म्हणजे भगवंत आदिपुरुष आहेत म्हणजे हे सगळं जे प्रकटीकरण आहे त्याच्या आधी पूर्वी सुद्धा भगवंत उपस्थित होते, ते आधीपासूनच उपस्थित आहेत. तर भगवंतांच्या नंतरच सगळं काही प्रकट झालं आहे. या भौतिक जगतातलं म्हणाल तर सगळे जीव प्रकट झाले आहेत भगवंतांनंतर. नंतर काय म्हटलं आहे, हे जे जीवांना या जगतामध्ये भौतिक शरीर मिळतं आहे, या शरीराला सगळी इंद्रिय आहेत, तर हे सगळं काय आहे जीवाला नंतर प्राप्त होतं. पण भगवंत आहेत ते आदिपुरुष आहेत, ते कायम उपस्थित आहेत. सृष्टी निर्माण होवो किंवा सृष्टीचा विनाश झाला आहे तर सगळ्याच्या आधी नंतर मध्यामध्ये भगवंत कायम उपस्थित असतात. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांच्यामध्ये कोणतेच दोष नाही आहेत असं म्हटलं जातं. पण या जगतात जे आपण जीव बघतो तर त्यांना जी भौतिक शरीरं दिली जातात, जी काही जीवांना इंद्रिय आहेत, तर सगळी इंद्रिय या जीवाची आहेत ती अपूर्ण इंद्रिय आहेत असं वैदिक शास्त्रात सांगितलं आहे. तर सगळे जीव आहेत या जगतात जगता आहेत त्यांच्याकडे चार दोष असतात असं सांगितलं जातं. तर कोणते चार दोष आहेत? तर प्रत्येकाला जी काही इंद्रिय आहेत ती अपूर्ण आहेत, म्हणजे त्या इंद्रियांनी तो परफेक्ट शंभर टक्के सत्य असं ज्ञान घेऊ शकत नाही, त्याची इंद्रिय आहेत ती अपूर्ण आहेत. दुसरा दोष आहे हा जीव आहे तो भ्रमित होतो. तिसरा दोष आहे त्याच्यातला चुका करतो.
आणि चौथा दोष आहे, ज्या काही त्याच्याकडून चुका होतात तर त्यामध्ये त्याची फसवण्याची वृत्ती प्रवृत्ती असते. तर या जगतात आपण बघू तर प्रत्येक व्यक्ती आहे तो या चार दोषांनी युक्त असलेलाच असतो. तर वैदिक शास्त्रात सांगितलं आहे की ज्या व्यक्तीमध्ये हे चार दोष आहेत ती व्यक्ती आध्यात्मिक ज्ञान देऊ शकत नाही. पण जर त्या व्यक्तीने अधिकृत गुरुशिष्य परंपरेचा आश्रय घेतला, अधिकृत संप्रदायाचा आश्रय घेतला आणि हे आध्यात्मिक ज्ञान प्राप्त केलं तर तो व्यक्ती ते जे आध्यात्मिक ज्ञान आहे ते पुन्हा बोलू शकतो आणि इतरांना समजावून सांगू शकतो, म्हणजे प्रवचन देऊ शकतो, समोर जे आहेत त्यांना ती माहिती देऊ शकतो. म्हणजेच काय थोडक्यात, तर आपण सगळे या जगतातले आहोत, ते आपण सगळे अपूर्ण आहोत, आपली इंद्रिय अपूर्ण आहेत. तर ही इथे आपण चर्चा करतो आहोत भगवंतांबद्दल, पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांबद्दल आपण चर्चा करत आहोत. पण आपल्यात तर काही ना काही दोष आहेत, चार दोष तर सगळ्यांमध्ये आहेत आणि वैदिक शास्त्रात तर सांगितलंय की जो दोषांनी युक्त आहे, चार दोषांनी युक्त आहे तो व्यक्ती आध्यात्मिक ज्ञान देऊ शकत नाहीये. मग आपण हे प्रवचन कसं करायचं, किंवा या जगतात हे अनेक सारे भक्त प्रवचन करतायत तर ते कसं काय? तर याविषयी वैष्णवाचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्ण आहेत ते पूर्ण पुरुषोत्तम आहेत आणि भगवंतांबद्दलचं जे काही ज्ञान आहे ते हा जो व्यक्ती आहे शिकवणारा आपल्याला, तो आपल्या गुरूंकडून प्राप्त करतो. म्हणजेच आपण अधिकृत गुरुशिष्य परंपरेत जो शिकला आहे भक्त त्याच्याकडूनच हे ज्ञान शिकत असतो आणि त्यामुळे भगवंतांकडून आलेलं ज्ञान गुरुशिष्य परंपरेद्वारे ते ह्या शिष्याला मिळालेलं असतं. याविषयी श्रील प्रभुपाद प्रवचनात सांगतात, our duty is to simply repeat the parampara. तर आपल्याला भक्ती मार्गाचा प्रचार करायचा आहे तर our duty, आपलं कर्तव्य काय आहे? To simply repeat the parampara. तर परंपरेतील जे वैष्णव आचार्य आहेत, गुरु शिष्य परंपरेतील वैष्णव आचार्य, त्यांनी जे काही भगवंतांविषयी समजून सांगितलं आहे तेच आपल्याला पुन्हा रिपीट, पुन्हा तेच बोलायचं आहे. तर जेव्हा एखादा व्यक्ती या अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून प्राप्त झालेलं ज्ञान आहे तो समोरच्यांना देतो. जेव्हा तो प्रवचन करून तेच भगवंतांच्या महान भक्तांनी, अधिकृत परंपरेतील भक्तांनी जे काही बोललं आहे तेच तो रिपीट करतो, प्रवचन करतो, प्रवचन करतो, तेव्हा हे आध्यात्मिक ज्ञान इतकं शुद्ध आहे की हा वक्ता आहे तो भगवंतांविषयी या आध्यात्मिक ज्ञानाबद्दल बोलून बोलून स्वतः शुद्ध होत जातो आणि जे समोरचे ऐकणारे आहेत ते सुद्धा या ज्ञानप्राप्तीने शुद्ध होत जातात. आणि असा हा जो व्यक्ती आहे जो अधिकृत गुरुशिष्य परंपरेत राहून ज्या काही वैष्णव आचार्यांनी शिकवलं आहे तेच प्रवचन करतो, असं प्रचार कार्य जेव्हा व्यक्ती करतो तेव्हा ते प्रचार कार्य बघून भगवान श्रीकृष्ण आहेत ते प्रसन्न होतात, संतुष्ट होतात, असं श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात. आणि म्हणून इथे श्रील प्रभुपाद आता पुढे लिहित आहेत ते वाचूया. श्रीकृष्णांचा प्रति प्रतिनिधी असल्या वाचून कोणीही दिव्य ज्ञानाचा आचार्य किंवा आध्यात्मिक गुरु होऊ शकत नाही. तर भगवान श्रीकृष्णांचा प्रतिनिधी असणं म्हणजेच काय, भगवान श्रीकृष्णांपासून चालत आलेल्या ज्या अधिकृत जे संप्रदाय आहेत, जे गुरु परंपरा गुरु शिष्य परंपरा आहेत त्यात व्यक्ती असला पाहिजे. त्यातला व्यक्ती म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा तो प्रतिनिधी असतो. आणि भगवान श्रीकृष्णांचा प्रतिनिधी असल्या वाचून कोणीही दिव्य ज्ञानाचा आचार्य किंवा आध्यात्मिक गुरु होऊ शकत नाही.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.